वडीगोद्री येथील ओबीसी आंदोलक मंगेश ससाणेंनीही स्थगित केलं उपोषण. वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थगित केलं उपोषण. जरांगेंनी अंतरवालीत पुन्हा उपोषण केल्यास आम्हीही पुन्हा इथंच उपोषण करू-ससाणे. जरांगे यांनी निवडणूक लढवून 4 आमदार निवडून दाखवावे, अंतरवालीत जाऊन त्यांचा सत्कार करू-ससाणे. Jalna जिल्ह्यातील वडीगोद्री येथील ओबीसी आंदोलक मंगेश ससाणेंनीही त्यांचं आमरण उपोषण स्थगित केलंय. आज दिनांक 26 रोजी गुरुवारी 1 वाजेच्या सुमारास 9व्या दिवशी ससाणे आणि त्यांच्या सहकार्यांनी त्यांचं आमरण उपोषण ओबीसी समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि महिलांच्या हातून पाणी पिऊन स्थगित केलं. ज्येष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार उपोषण स्थगित करत असल्याची माहितीही ससाणे यांनी दिली. ओबीसी आरक्षणाच्या वाचवण्याच्या मागणीसाठी ससाणे आणि त्यांचे सहकारी वडीगोद्री म्हणजेच अंतरवाली फाट्यावरती आमरण उपोषणाला बसले होते. जरांगेंनी अंतरवालीत पुन्हा उपोषण केल्यास आम्हीही पुन्हा इथंच उपोषण सुरू करू, असा इशारा ससाणे यांनी दिलाय. जरांगे यांनी निवडणूक लढवून दाखवावी, तसेच बीड जिल्ह्यात 4 आमदार निवडून दाखवावेत, सगळे ओबीसी अंतरवालीत येऊन तुमचा सत्कार करू, असं आवाहन देखील ससाणे यांनी जरांगे यांना केलंय.
तर आपल्याला कुठला धोका होऊ नये म्हणून जरांगेच्या मागणीला सरकार दबतंय का म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला, निवडणुकीच्या पूर्वसंध्येला आचारसंहिता लागू होताना काहीतरी मागण्या मागून घ्यायच्या अशी आपल्याला भीती होती, अशी आपल्याला भीती होती. परंतु आपण आपल्या उद्देशामध्ये साध्य झालोय. या जातीयवादी तुतारीची सुपारी घेणाऱ्या मनोज जरांगेला इथनं पळून जायला लागलंय, ह्याच्यात आपलं यश आहे. त्यामुळे मला असं वाटतं आपल्या वरिष्ठांच्या सांगण्यानुसार की आपण आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित करावं. दुसरा एक याच्यामध्ये विषय राहिला की गेल्या एक वर्षामध्ये या जरांगेच्या चिथावणीमुळे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एसट्या फुटल्या, आपल्या पोलीस बांधवांची डोकी फुटली, रोड बंद केले, शाळा बंद केल्या, टायर जाळले गेले, याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल केले. पण या एकनाथ शिंदेंनी या जरांगेच्या धमकीमुळे हे गुन्हे मागे घेतले. मग जर तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी जे काही गुन्हे दाखल झालेले मागे घेतले तर मग आमच्या ओबीसींनी काय पाप केले? आमचे ऍडव्होकेट विजय खटके त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, काय तर फक्त निदर्शनं केली म्हणून, आणि पोलिसांची डोकं फोडली, सरकारी मालमत्तेचं हजारो करोडो रुपयाचं नुकसान झालं, ते गुन्हे दाखल तुम्ही माफ करताय आणि आमचे गुन्हे माफ नाही करतायत. किती मोठा हा अन्याय आहे. महाराष्ट्राची जनता बघती. सरकारने आचारसंहिता लागू व्हायच्या आतमध्ये ओबीसी आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घ्यावे.
आणि मनोज जरांगेला आता शेवटचा इशारा आहे, शेवटचं त्याला एक आव्हान आहे. मला मी मागच्या वेळेस मागच्या उपोषण सुटलं, मला आता इलेक्शन चालू झालंय, आता मी इथं काय करू, सलाईन घेऊन उपोषण कसं करू? आणि म्हणलं की मी आता महाराष्ट्रात फिरणार, 288 उमेदवार उभे करणार. अरे जरांगे, तू या इथल्या 4 मतदारसंघामध्ये बघतोय ना, तू उमेदवार दे बीडच्या आणि ते निवडून आणून दाखव. तुझा सत्कार अंतरवाली सराटीमध्येच येऊन कर. तुझ्यात हिंमत असेल तर विधानसभेला उमेदवार दे, फक्त सुपारीबाजी करू नको. कारण की आता आम्हाला सगळ्यांना कळतंय, ह्याला सपोर्ट करा, त्याला सपोर्ट करा, सुपारीबाजी करा. निवडणुकीला उमेदवार जाहीर करायचे आणि निवडून आणायचे. सर्व तमाम ओबीसी अंतरवाली सराटीमध्ये येऊन तुझा सत्कार करते. एवढं बोलतो बांधवांनो. आणि हे जे आपलं 9 दिवसापासून चाललेलं उपोषण आहे, हे आपल्या सर्व वरिष्ठांच्या सांगण्यावरून आव्हानाला मान देऊन तात्पुरता आपण आता स्थगित करतोय. परत जर का हा जरांगे उपोषणाला बसला तर आपण इथं परत उपोषणाला येऊ. आपल्या ओबीसी आरक्षणाला आपण कधीच धक्का लावून देणार नाही. धन्यवाद. या उपोषणाला पोलीस प्रशासनाने, त्यानंतर जे आमचे वैद्यकीय मदत आहे त्यांनी जे सपोर्ट केला आणि सर्वात महत्वाचं माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी आमचा आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आंतरवाली सराटीमधील सर्व ग्रामस्थांचे धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी, जय संविधान.